लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. लांजाचा विकास झपाट्याने होऊ लागला, त्यामुळे येथे लोकवस्ती वाढली, त्यामुळे येथे मोठ्या प्रमाणात कचरा निर्माण होऊ लागला. या कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी कोत्रेवाडी लगत डम्पिंग ग्राउंड करण्याचे निश्चित करण्यात आले आहे. खरं तर डम्पिंग ग्राउंड लोकवस्तीपासून दूर निर्जन ठिकाणी केले पाहिजे, जेणेकरून कचऱ्याची दुर्गंधी किंवा त्याचा प्रदूषणाचा कोणताही गावाला किंवा तेथील वाडीला त्रास होणार नाही. हे डम्पिंग ग्राउंड अगदी कोत्रेवाडी लगत होणार आहे, त्यामुळे त्याचा परिणाम येथील वाडीतील लोकांना, येथील विहिरीतील किंवा पाण्याला सामील होणाऱ्या वहाळाला होईल व नदीचे वाडीतील विहिरीचे पाणीसुद्धा प्रदूषित होऊन वाडीतील लोकांचे आरोग्य धोक्यात येणार आहे. त्यासाठी गेले पंचेचाळीस दिवस साखळी पद्धतीने लांजात तहसील कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू आहे. परंतु पंचेचाळीस दिवस होऊनही या उपोषणकर्त्यांची कोणत्याही संबंधित अधिकाऱ्यांनी भेट घेऊन साधी विचारपूस देखील केली नाही. ही बाब अतिशय खेदाची आहे. आज आपण लांजा येथील तहसील कार्यालयासमोर उपोषणकर्त्या कोत्रेवाडीतील ग्रामस्थांची काय म्हणणे आहे ते त्यांच्याकडून जाणून घेऊ. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तर याला जास्तीत जास्त फॉरवर्ड करा. लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद. कोत्रेवाडीचे अध्यक्ष मंगेश आंबेकरजी, तुमचा काय विषय आणि तुम्ही कशासाठी इथे उपोषणाला बसलेला आहात?
लांजा कोत्रेवाडी, आपण लांजा नगरपंचायती कार्यक्षेत्रामध्ये आम्ही येतो. लांजा नगरपंचायतीने जो घनकचरा प्रकल्प डम्पिंग ग्राउंड हा नियोजित केलेला आहे, तो आमच्या कोत्रेवाडी वस्तीजवळ एक दीडशे ते एकशे ऐंशी मीटरच्या आतच ही जागा नियोजित केलेली आहे.
हां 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 अच्छा.
तिथे आमच्या खाजगी विहिरी आहेत पाण्याच्या, एक शासकीय विहीर आहे लगत लागून.
अच्छा. हां हां
त्याच्यानंतर जो कोत्रेवाडीमधून वहाल बाजून नियोजित जागेच्या बाजूने वहाल आहे, तो वहाल लांजा शहरामधून पूर्ण जातो, तो बेनी नदीला मिळतो.
हां अच्छा.
आमच्या वस्तीला जर तिथे घनकचरा प्रकल्प डम्पिंग ग्राउंड झाला तर आम्हाला आरोग्याला हानिकारक आहे.
अच्छा.
आमच्या पुढे पिढ्यानपिढ्या ज्या आहेत त्या कुठेतरी त्यांना घातक ठरणार आहे.
हां बरोबर आहे.
त्यामुळे आमचा शासनाकडे आम्ही विरोध नोंदवलेला आहे.
हां.
दोन हजार एकवीस पासून हा विषय सुरू झालेला आहे.
हं. बरोबर.
सदर जागा जी शासनाने नियोजित केली त्या जागेची पाहणी जिल्हा कमिटीने केली. त्यावेळेला त्यांना ज्या काही त्रुटी आढळल्या शासनाच्या कमिटीला, त्या अनुषंगाने त्यांनी सदरची जागा रद्द केली.
अहवाल जो दोन हजार सोळाच्या निकषामध्ये बसत नाही त्याप्रमाणे जिल्ह्याला तसा रिपोर्ट दिला आणि जिल्हा अधिकाऱ्यांच्या निर्देशानुसार नगरपंचायत प्रशासन श्री तुषार बाबर यांच्या स्वाक्षरीने सतरा दोन दोन हजार एकवीस रोजी ते पत्र लांजा नगरपंचायतीला दिलं आणि लांजा नगरपंचायतीने सव्वीस तीन दोन हजार एकवीस रोजी कोत्रेवाडी ग्रामस्थांना की सदरची शेपणभूमी जे म्हणजे पाच प्रस्ताव होते त्याच्यात, त्यामध्ये कोत्रेवाडीतला पण येतो, ते रद्द करण्यात येत आहे असं देखील पत्र दिलेलं आहे.
हं. हां. हां. हं. हं. हां. हं. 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 हां. हां. हं. अच्छा. हां.
असं असताना देखील पुन्हा तीच जागा नियोजित करून त्या जागेचा काही कागदपत्र नसता नुसता प्रस्ताव करून
हं. हां.
लांजा नगरपंचायतीने ती जागा मोजणी पूर्ण त्या गटात चार गट घे आहेत तिथे चार गटाची मोजणी देखील केलेली नाही, पूर्ण मोजणी भूमी अभिलेखनी केलेली नाही, एका गटाची मोजणी झाली.
हां. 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 हां.
तरी दोन हजार चोवीस मध्ये लोकसभेची आचारसंहिता लागू होती. दहा मे दोन हजार चोवीसला लांजा नगरपंचायत मुख्याधिकारी हर्षदा राणे यांनी ते खरेदी खत केलं आणि ती जागा नगरपंचायतीच्या नावावर सातबारा कागदी लागलेली आहे.
हां. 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 अच्छा. बरोबर.
परंतु हा जो काही सर्व नियमबाह्य हे खरेदी खत आचारसंहितेत झालेला आहे. सदरची जागा शासनाने ज्या वेळेला जागा डम्पिंग ग्राउंडला घ्यायची असते तेव्हा जाहिरात असते की सदर जागेला जाण्यासाठी अधिकृत रस्ता पाहिजे, तसा अधिकृत रस्ता त्या जागेला जाण्यासाठी नाही.
बरोबर आहे.
तसं लांजा नगरपंचायतीने आम्हाला पत्र दिले की त्यांच्याकडे कुठल्याही सव्वीस नंबरला तशी नोंद झालेली नाही.
हं.
म्हणजे असं असताना देखील ती जागा घेऊन एकाच जागेवर लांजा नगरपंचायत हटून बसलेली आहे. तर आम आम्ही आत्ता गेल्या चौदा ऑगस्टपासून बेमुदत साखळी उपोषण लांजा तहसील कार्यालयासमोर बसलेलो आहोत. तरी देखील शासनाकडून ठोस अशी भूमिका घेतली जात नाही.
अच्छा.
आज चव्वेचाळीस दिवस झालेले आहेत या उपोषणाला. सर्व ग्रामस्थ आम्ही साखळी उपोषण करत आहोत, शासनाकडे वेळोवेळी दाद मागत आहोत.
हं.
तेवीस सप्टेंबरला जिल्हाधिकाऱ्यांकडे एक बैठक झालेली आहे, त्या बैठकीमध्ये पण आम्ही ग्रामस्थांनी आमचं म्हणणं मांडलेलं आहे आणि तसा शासनाकडे त्यांनी हा प्रस्ताव ठेवावा आणि सदरचा जो काय घनकचरा प्रकल्प डम्पिंग ग्राउंड नियोजित केलेला आहे आणि तो नियमबाह्य देखील आहे आणि आम्हाला तो वस्तीजवळ असल्याने आरोग्याला हानिकारक असल्याने तो रद्द करावा अशी आमची ग्रामस्थांची भूमिका आहे, ती आम्ही शासनापुढे ठेवलेली आहे आणि त्या लवकरात लवकर निर्णय शा प्रशासन देईल याकडे आमची अपेक्षा आहे आणि तो निर्णय मिळावा.
हां. हं.
जर तिथे डम्पिंग ग्राउंड झालं तर तुमच्या वाडीखेरीज आणखीन कोणत्या गावाला त्याचा त्रास होणार आहे?
हा, लगत आम कोत्रेवाडी लगत बाजूला म्हणजे कोंडिया गावाच्या हद्दीला आमची कोत्रेवाडी येते, तिथे पालियवाडी आहे, लागून बावलेवाडी आहे, त्याच्यानंतर लागून कुवेगाव आहे, कुवेगावाला वारिशेवाडी आहे, निवळेवाडी आहे, गुरववाडी आहे, अशा वाड्या आहेत.
हम्म. हम्म.
पुन्हा इकडे लांजा शहरातच आम्हाला लागून अलीकडे एक किलो अर्धा किलोमीटर अंतरावर भटवाडी आहे, साऱ्या सारस्वत वसाहत, नंतर इकडे रेस्ट हाऊसला माऊलीनगर, पूर्ण अशा म्हणजे आजूबाजूचा परिसर आहे. तसं तिथे जर डम्पिंग ग्राउंड झाला तर पूर्ण लांजा शहर देखील त्याच्यापासून बाधित होणार आहे. अशा परिस्थितीत सर्व नागरिकांना त्याचा त्रास होणार.
मग त्या त्या ग्रामस्थांचं काय मत आहे?
त्या ग्रामस्थांना हा विषय नकोयच डम्पिंग ग्राउंड तिथे.
पण ते पुढे येत नाहीये.
काही लोक कसं आहे पुढे यायला मागत नाहीत, काही लोक फक्त आम्ही जे करतोय ते बाबा योग्य आहे, तिथे झालं नाही पाहिजे एवढं बोलतात, पण पुढे यायला काही लोक घाबरतात, काही लोक पुढे येत नाहीत, असा विषय होतो.
मग जर तिथे नकोय तर मग तुम्ही त्यांना एखादी जागा सुचू शकता का की तिथे करा, की तिथे कोणत्या गावाला किंवा कोणत्या वाडीला वस्तीला लोकांना त्याचा त्रास होणार नाही अशी जागा तुम्ही त्यांना सजेस्ट केली का?
आता म मध्यंतरी एक वर्षापूर्वी नगरपंचायतीकडे एक गांधी म्हणून एक इसम त्याने एक अर्ज दिलेला होता.
हां.
त्या जागेचं नगरपंचायतीने काय केलं पुढे ते पण अजून समजलेलं नाही, किंवा अन्य सुद्धा त्यांच्याकडे जागा उपलब्ध होऊ शकतात, त्यांनी पर्यायी शोध घेतला पाहिजे त्या जागेंचा लांजा शहरा लांजा नगरपंचायत कार्यक्षेत्रामध्ये.
हम्म.
परंतु तसं काय कुठे लांजा नगरपंचायत हालचाल करताना दिसत नाही, ते एकाच जागेवर कोत्रेवाडीच्या जागेवर था थांबून राहिली, लक्ष ठेवून राहिलेली आहे.
का कोत्रेवाडीतले लोक शांत आहेत म्हणून का?
आणि तिथे त्यांनी कसं नियमबाह्य खरेदी खत केलंय आणि खरेदी खत झाल्यामुळे थोडंसं त्यांना पण तो प्रश्न सोडवताना वेळ लागतोय.
अच्छा, खरेदी खत केलंय. मग तुमच्यातलेच कुणी ती जमीन दिली आहे का?
हो, वाडीतलेच आहेत ते कोत्रे म्हणून समाज शेटे.
मग त्यांना सर्व त्रास मंजूर आहे, पैशाच्या पुढे त्यांना त्रासाची काय कमी नाही.
नाही आता जागा दिली म्हटल्यावर काय, त्यांनी जागा दिलीच ना.
हा,
तो मुळात तो माणूस इथं राहतच नाही.
शेटे म्हणून आहेत ते इकडे लांजात राहतात आणि जे शिवाजी कोत्रे म्हणून ज्यांनी जमीन दिली ते पण इकडे लांजात राहतात,
अच्छा अच्छा
त्यांना वाडीची काय संबंध नाही,
त्यामुळे वाडीत तिथे ते राहत नाहीत.
अच्छा, त्यामुळं त्यांना त्याच्याशी काही देणं घेणं नाही की काही परिणाम होऊ द्या का.
देणं घेणं नाही. हा, पैसे पैसे हे
या डम्पिंग ग्राउंडमुळे तुमच्या वाडीतील किती घरं बाधित होणार आहेत? जी लोकसंख्या किती आहे?
तिथली स्थानिक अगदी सत्तर घरं आहेत आमचे तिथे आणि एक शंभर सव्वाशे तिथली
हां
नाही, दीडशे दीडशे लोक
लोक, दीडशे लोकवस्ती आहे म्हणजे हे, आणि आजूबाजूचा जो परिसर तीही लोकवस्ती बरीच आहे.
हां. मग तुमचं मत काय आहे, काय यांनी करायला पाहिजे?
तिथून आम्हाला फक्त डम्पिंग ग्राउंड आहे तो तिथं त्या जागेमध्ये करता कामा नये असं ग्रामस्थांचं मत आहे.
दुसरा प्रकल्प.
जर त्यांनी ऐकलं नाही, तुम्ही आता इतकं पंचेचाळीस दिवस झाले तुमच्या उपोषणाला, तर तुमचा दुसरा काय पर्याय असेल, तुमचं दुसरं काय भूमिका असेल?
दुसरं म्हणजे काय, ग्राम आता त्यांनी शासनाने जर लवकरात लवकर याच्यावर जर कार्यवाही केली नाही तर आम्ही ग्रामस्थ म्हणून एक तीव्र त्याच्यामध्ये आमची भूमिका राहील, आंदोलनाची असेल किंवा काय असेल ती दिशा ठरवली जाईल. पण त्याला पूर्ण प्रशासन, लांजा नगरपंचायत प्रशासन, स्थानिक प्रशासन, मुख्याधिकारी हे सर्वस्वी त्याला जबाबदार राहतील. घटना जी पुढे आता घटना घडतील त्यांना सर्वस्वी ते जबाबदार राहतील.
म्हणजे जर तुमच्या मागण्या ह्या जर मान्य नाही झाल्या तर तुम्ही उग्र आंदोलन करण्याचा इशारा देताय.
उग्र आंदोलन करणार.
तुम्हाला काय वाटतं?
अध्यक्षांनी जे काही मुद्दे मांडले ते बरोबर आहेत आणि आम्ही सर्व त्यांच्या बरोबर आहेत, सर्व बरोबर आहे.
सर्व ग्रामस्थ तुम्ही बरोबर आहात. तुम्ही काय सांगाल?
होय, तेच आहे.
तेच आहे, तुमचा पण त्यांना सपोर्ट आहे. या उपोषणाला तरी दिवसभर किती लोक असतात तरी?
सकाळी आमचे कसे साखळी उपोषण आहे ना, हा, तर दहा दहाचं एक हे असतो, टप्पा पाच पाच दहा दहा.
साखळी उपोषण आहे. आता तुम्ही सर्व ग्रामस्थ आहात, तुमची सर्व कामं सोडून तुम्ही उपोषणाला बसलेले आहात. काय खरंच या तुमच्या मागणीचा विचार केला पाहिजे, ग्रामस्थांच्या मागणीला मान्यता दिली पाहिजे आणि जिथे कुठे जी मोकळी जागा असेल तिथे डम्पिंग ग्राउंड केलं पाहिजे. लोकनेता यूट्यूब चॅनलला तुम्ही तुमचं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.